घडायलाच पाहिजे. हा सारा थाटीमाट कशासाठी? या राज्यात चिखलाचा थर करण्यासाठी.
हौशी मराठी राज्य नाट्य स्पर्धेच्या ratnagiri केंद्रावरचा आज पाचवा दिवस आहे आणि आजचं नाटक आहे महानायक. प्रायोगिक थिएटर्स असोसिएशन या संस्थेचं हे नाटक आहे. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की तरुण रंगकर्मींनी या स्पर्धेकडे अधिक वळलं पाहिजेत. काही नाराजी आहे की काय असं वाटतं, पण असं नाही आहे. या दिग्दर्शकांना बघून तुम्हाला कळलं असेल की तरुण रंगकर्मी तर आहेतच, तरुण रंगकर्मी म्हणून ते सातत्याने प्रयोग करत असतात, पण ते या नवीन पिढीचे म्हणून अधिक वेगळ्या प्रकारचे प्रयोग करायचा प्रयत्न करत आलेले आहेत. अनेकदा ते प्रयोग लोकांना रुचतील असंही नाही, कधीकधी वाद निर्माण होतो, कधीकधी आवडतं, कधीकधी वेगळ्या अर्थाने बघितलं जातं. तरीही जाणीवपूर्वक मुद्दाम वेगळ्या विषयांचे प्रयोग करणं हा या दिग्दर्शकाचा हातखंडा आहे आणि मला वाटतं की ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक भागात असे रंगकर्मीसुद्धा तयार होणं गरजेचं आहे जे आपल्या समाजाच्या व्यवस्थेकडे तिरकस नजरेने बघतील. तर आपल्यासोबत आज आहेत या नाटकाचे लेखक दिग्दर्शक अमर खामकर. अमर, तुमचं स्वागत आहे. थोडंसं संस्थेबद्दल बोलूया आणि मग नाटकाकडे वळू. आपल्या संस्थेचं नावच प्रायोगिक थिएटर आहे, जरा त्याच्याबद्दल बोला.
संस्थेचं नाव प्रायोगिक थिएटर्स असोसिएशन आहे. मुळात ratnagiri तील रमेश कीर कला अकादमी ratnagiri मधून बाहेर पडल्यानंतर मी मुळात बाहेर पडून स्वतः सरांच्या जसं म्हणण्याप्रमाणे की स्वतःचं काहीतरी संस्थान असावं एक, त्या पद्धतीनं प्रायोगिक थिएटर्स असोसिएशन संस्था रजिस्टर केली आणि मग त्या अंतर्गत छोटे मोठे छोटे मोठे एकांकिका असतील, नाट्यमहोत्सव, इकडे तिकडे कार्यक्रम करायला लागलो आणि आता आपण हा भाग घेतो आहे. संस्था आता आठ दहा वर्ष झाली या रंगभूमी क्षेत्रात काम करते, वावरते आणि कामकाज हळूहळू चालू आहे. माणसं मिळत जात आहेत आणि संस्थान हळूहळू वाढत चाललं आहे. त्याची पालमुळं आणखी घट्ट व्हायला लागले.
आणि हे, हे चांगलं आहे की अनेकदा अशा संस्थांना म्हणजे प्रायोगिक म्हणून वेगवेगळी माणसं जोडली जातात. आणि तुमचा काय अनुभव आहे? तितक्या तितक्याच ताकदीने ते लोक काम करतात की आधीचे बरे होते आताचे, काय तुमचा अनुभव आहे?
नवीन ज्यावेळेला एखादा माणूस जॉईन होतो त्यावेळेला प्रायोगिक नाटकं बघण्याचा आधी मुळातच कल वेगळा आहे. मग त्याचे एक दोनच प्रयोग असतील का, किंवा मग मग पुढे मिळतील का, आपल्याला मानधन देतीलच का, हा इथून त्यांची सुरुवात असते खरं तर. पण नाही, एकदा माणूस संस्थेत आल्यानंतर रुळला की छान करतो तो, असं नाही होत मुळात आधी.
त्यातली गंमत त्याला कळायला लागते एकंदरीत.
हां, त्यातली गंमत कळायला लागते, तो त्यातला आनंद घ्यायला सुरुवात करतो, तो थोडक्यात पेरू खायला सुरुवात करतो आणि एकदा पेरूची चटक लागली की मावा मावा असतो. हां,
अच्छा, तर अमर, तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की हे आजचं नाटक काय आहे, काय कथानक आहे आणि लोकांना कसं वाटेल, तुमचा काय अंदाज?
कथानकापासून सुरुवात करूया.
हो, कथानक गौतम बुद्ध इतिहासातील एक पान आहे आहे त्याच्यावरती प्रकाश टाकलेला आहे. पण मी म्हणतो की मला वाटतं की नाही, तो तो दुर्लक्षित भाग आहे, म्हणून पुन्हा एकदा त्याला रजिस्टर करण्यासाठी महानायक, नाव महानायक आहे असं म्हणतात की महानायक म्हटल्यावरती अमिताभ बच्चन वगैरे, तर तसं नाही आहे. महानायक म्हणजे मुद्दामच मी गौतम बुद्धना महानायक ठेवलं की म्हणजे नाटक म्हटलं की मग गौतम बुद्ध, तथागत, धम्म ही नावं रुटीन आहेत, तर त्याचं नावच गोड गुलाबी म्हणून महानायकच ठेवलेलं आहे असं. आणि गौतम बुद्धांचा जीवन प्रवास मांडतं आणि त्यांचं तत्वज्ञान इसवी सन पाचशे त्रेसष्टचं तत्वज्ञान आहे त्यांचं, पण आजच्या काळातलाही गरजेचं आहे. ते तितक्याच ताकदीनं आजच्या समाजव्यवस्थेवरती भाष्य करतात, हे मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
आता बुद्ध काय भारतीयांना नवीन नाहीत, अनेक प्रकारे पुस्तकं निघाली, अनेक प्रकारे चिंतन होतंय, मनन होतंय, विचार होतोय. तर तुमच्या या प्रयोगात तुम्ही आता म्हटल्यानुसार बुद्धांची कथा आहे किंवा जीवन प्रवास आहे किंवा वेगळ्या अर्थाने, तर यातून वेगळं काय मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
बुद्ध आता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच माहिती आहे, आसामीच आहे ते खरं तर. पण त्या बुद्धांचा जीवनपटाकडे मी अमर खामकर डिरेक्टर असेल, रायटर असेल म्हणून एक वेगळ्या पद्धतीनं बघितलं. म्हणजे त्यांच्या जीवनात एक असा पॉईंट येऊन गेलो जातो की पत्नीला, मुलाला, लहान मुलाला सोडून ते निघून जातात सात वर्षाच्या मुलाला. म्हणजे आपल्या जर आयुष्यात जर तो प्रसंग आला तर हळवा म्हणजे नाजूक आहे अक्षरशः प्रसंग, मग तो त्याने किती ताकदीनं साकारला असेल, त्यांचा त्या गोष्टीवरती केवढा प्रभाव पडला, तर ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि वेगळ्या दृष्टीने मांडलाय खरं तर ते.
या पात्रांमधून दिसून आल्या. आणि जे माणसाला पुढच्या गोष्टींसाठी मारक ठरणाऱ्या गोष्टी आहेत त्यादेखील अवगत झाल्या या प्रयोगामुळं.
म्हणजे सिंधुदुर्गात आपली एक लोककला आहे चित्रकथी नावाची, गंगावणे नामक अजूनही ती माणसं ते करतात, त्यांना पद्मश्री वगैरे मिळालं आहे. तर त्याचा मी एक वापर घेतला, म्हणजे त्याचा एक बेस घेतला. माणूस की संपलेला.
अरे मी अंगुलीमाल, माझ्या नावानेच लोक थरथर कापतात.
मुळात चित्रकथी ही संकल्पना त्यांनी देव, दानव आणि महाभारत, रामायण याच्यावरती मांडलंय. मी हा वेगळा असाच पहिलाच प्रयोग आहे माझा की गौतम बुद्धांचा जीवनपट आहे, पण मांडतोय मी रामायण महाभारताच्या पद्धतीनं. हे त्यातलं म्हणजे काय म्हणू आपण वेगळेपण आहे.
अरे वा वा,
एवढ्या प्रदीर्घ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या कपिल वस्तूला वारस मिळाला.
कसं वाटलं नाटक?
छान वाटलं, थोडं काय त्याच्यातनं शिकता आलं वगैरे.
आणि सोबतच एक ब्रेक करणारी शैली ही काय माझी नवीन नाही आहे, फार नाटककाराने आधीपासून मांडलेली आहे. पाश्चात्य नाटककार बर्टोल्ड ब्रेख्त यांची ब्रेख्त शैली मी इथं मांडण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे आत्ता आम्ही चार पाच नाटकं बघितले, चार नाटकं बघितली, त्यामध्ये शैलींचा किंवा अशा प्रयोगांचा वापर अजून तरी दिसला नाही, कदाचित पुढे असेल. तर हे एक विशेष आहे की तुम्ही वेगळ्या शैली वापरता आहात, आपल्याकडच्या लोककलेला त्यामध्ये आणलेलं आहे, कथा सांगण्याची चित्रकथेची जी पद्धत आहे ती रुजवताय. हे आनंद देणारं तर आहेच, पण राज्यनाट्याचे जे प्रेक्षक आणि परीक्षक आहेत त्यांचा याच्याकडे दुष् बघण्याचा दृष्टिकोन थोडासा पारंपरिक आहे असं तुम्हाला वाटते की हे हे रुचेल, हे हे चांगलं आहे, काय तुमचं मत आहे?
जरा थोडं पॉलिश करायला पाहिजे या नाटकामध्ये. त्याचं कारण असं आहे की जरी त्यांचा जो प्रयत्न आहे ना तो चांगला आहे, कारण असं जे हार्ड नाटक जे आहे ते बसवणं फार कठीण आहे. कारण असं मुद्दा जो उभा करणं हे सोपं नाही आहे.
त्यांना पटेल किती पटेल हे नाही माहिती मला, पण माझा प्रयत्न तर प्रामाणिक आहे की शंभरापैकी ॲटलिस्ट दहा जणांना तरी तो वेगळा वाटला ना तरी मी जिंकलो आहे अमर खामकर म्हणून. हे आहे,
असं तुम्हाला वाटतं? अच्छा, यासाठी तुम्ही प्रयोग करता.
यासाठी प्रयोग करतोय आणि त्या दहा जणांचे उद्या शंभर घडतील, त्या शंभरांचे हजार घडतील आणि लाखोच्या संख्येनं प्रायोगिक नाटकावरती लोक भर देतील.
वा
मला ते जास्त अपेक्षित आहे. त्यामुळे सुरुवात तर कोणीतरी केली पाहिजे आणि कुठून तरी केली पाहिजे आणि मी माझं पाऊल उचललेलं आहे अगदी आठ वर्षांपूर्वी.
केलेला आहे असू दे.
हो.
तर मला आनंद या गोष्टीचा आहे की एक्सपेरिमेंटल थिएटर असा शब्द जो आपण ऐकतो किंवा समांतर रंगभूमी, प्रायोगिक रंगभूमी अशा प्रकारचे हे प्रयोग ratnagiri ठिकाणी अत्यंत जाणीवपूर्वक आणि पाय रोवून करणारा हा दिग्दर्शक आपल्यासोबत आहे. तुमच्या चमूला, तुमच्या संघाला, दिग्दर्शक म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्रेक्षकांना नाटक कसं वाटतंय हे आपण आता बघणारच आहोत, थोड्या वेळात नाटक सुरू होतंय. तर पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
त्यावेळी असणारी डायलॉग डिलिव्हरी, त्यानंतर प्रेक्षकांना काय आवश्यक आहे, म्हणजे ॲक्शन आणि रिॲक्शन हे फार महत्त्वाचे आहे. तर त्या त्या दृष्टीने जर हे नाटक पॉलिश झालं आणि त्याच्यामध्ये आणखीन काही सुधारणा केल्या तर गुड नाटक होईल असं मला वाटतं. मी.
कसं वाटलं नाटक तुला?
छान.
आवडलं?
छान, खूप छान होतं.
वाद मिटवावा आणि आम्ही क्षत्रियांनी काय करायचे? तलवार म्यानात टाकून संन्यास घ्यायचा? अविचारी सैन्याने राज्य चालत नसतात. पण शांतीपूर्ण जर वाद मिटणारच असतील तर हिंसा कशासाठी?